SANGLI जिल्ह्यात सर्व राजकीय पक्षांकडून बौद्ध आणि मातंग समाजाला उमेदवारी डावलली जात असल्याचा आरोप उमेदवारी न देणाऱ्या पक्षांच्या विरोधात जिल्हाभर रान उठवणार आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे. SANGLI जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे राजकारण तापू लागले आहे. या निवडणुकीमध्ये जिल्ह्यातील प्रस्थापित राजकीय पक्षांनी बौद्ध आणि मातंग समाजाच्या उमेदवारांना आरक्षित मतदारसंघातून जाणीवपूर्वक डावलल्याचा गंभीर आरोप आंबेडकरी चळवळीचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला आहे. जर या समाजाला योग्य प्रतिनिधित्व मिळाले नाही तर संपूर्ण जिल्ह्यात तीव्र आंदोलने, प्रबोधनाचा मार्ग छेडून मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. आरक्षणातून दिल्या जाणाऱ्या उमेदवारींमध्ये विशिष्ट जातीला झुकते माप. डॉक्टर कांबळे यांनी म्हटलं आहे, आपल्या पत्रकात म्हटलं आहे की SANGLI जिल्ह्यातील प्रस्थापित पक्ष केवळ एका विशिष्ट मागासवर्गीय जातीलाच उमेदवारी देऊन इतर समाजावर अन्याय करत आहेत. मागासवर्गीय प्रवर्गातील सर्व जातींना विशेषतः बौद्ध, मातंग राजकीय प्रक्रियेत समसमान वाटा आणि न्याय मिळायला हवा अशी आग्रही मागणी त्यांनी सर्वच प्रमुख राजकीय पक्षांकडे केली आहे. ज्या पक्षांनी या समाजाला उमेदवारी नाकारली त्यांच्या विरोधात संपूर्ण जिल्ह्यात रान उठवलं जाईल. ठिकठिकाणी सभा आणि आंदोलनं करून समाजातील रोष व्यक्त केला जाईल. प्रस्थापित पक्षांनी आपली भूमिका न बदलल्यास बौद्ध आणि मातंग समाज एकत्र येऊन आगामी निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचे आवाहन करतील असा इशारा यावेळेस देण्यात आला. सांगलीच्या राजकीय पटलावर बौद्ध मातंग समाजाची मोठी ताकद आहे. मात्र सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमधील प्रस्थापित नेते या समाजाचा वापर फक्त मतपेढी म्हणून करत आहेत. उमेदवारी देताना मात्र या समाजाला डावललं जात आहे. हा अन्याय आपण सहन केला जाणार नाही. डॉक्टर महेशकुमार कांबळे, आंबेडकरी समाजाचे नेते. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका तोंडावर असताना डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे प्रस्थापित राजकीय पक्षांच्या गोटात खळबळ माजली आहे. आता हे पक्ष या समाजाला उमेदवारी देऊन शांत करणार की कांबळे यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनाचा सामना करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे.
आज आपल्यासमोर मी जो विषय मांडणार आहे तो फार गांभीर्यानं घेण्याची गरज आपल्या बौद्ध महार मातंग समाजाला घेण्याची वेळ आलेली आहे. याचं कारण असं की 2026च्या SANGLI जिल्ह्यामध्ये होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये जे प्रस्थापित पक्ष आहेत ते सर्व प्रस्थापित पक्ष बौद्ध, महार आणि मातंग समाजाला उमेदवारी कशी टाळता येईल किंवा या जातीचा उमेदवार न देता दुसऱ्या मागासवर्गीय समाजातील उमेदवार दिलेला आपल्याला सोयीस्कर ठरेल अशा पद्धतीची भूमिका घेतल्यामुळं या SANGLI जिल्ह्यातील बौद्ध, महार आणि मातंग समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय होण्याची चिन्ह मला दिसत आहेत. याचं कारण असं की मिरज तालुक्यातील घडलेला एक प्रकार सांगतो की 2 दिवसांपूर्वी सुरेश खाडे यांच्या विरोधात 3-4 निवडणुका विधानसभेच्या लढलेला माणूस अचानकपणे भाजपमध्ये त्यांचं नेतृत्व स्वीकारून प्रवेश करतो. याचं कारण असं की बेडग जिल्हा परिषद गणातून त्यांना उमेदवारी कन्फर्म झाली असावी. तसेच आज आणि एका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या पदाधिकाऱ्यानं या भारतीय जनता पक्षामध्ये जिल्हा परिषदच्या उमेदवारीसाठी प्रवेश केला. मग मला सांगायचं असं आहे की जर सगळ्याच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या प्रवर्गांमध्ये उमेदवार जर तुम्ही चर्मकार समाजाचेच देणार असाल तर बौद्ध आणि मातंग समाजानं तुमचं काय नुकसान केलंय या गोष्टीची आज विचार करण्याची गरज आहे. चर्मकार समाजाला उमेदवारी देता याला आमचा विरोध नाही, पण कुठेतरी या प्रस्थापित पक्षांनी सर्व मागासवर्गीय समाजातील जातींना समसमान न्याय देण्याची भूमिका ठेवणं गरजेचं आहे. पण मला तसं दिसून येत नाही. भारतीय जनता पक्ष असेल किंवा इतर जे काही पक्ष असतील या सर्व पक्षांना माझी विनंती आहे की जितकं तुम्ही चर्मकार समाजाच्या उमेदवारांना प्राधान्य देणार आहात या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये, तितकंच प्राधान्य बौद्ध समाज, महार समाज म्हणजेच आणि मातंग समाजाला द्यावं, अशा पद्धतीची माझी विनंती आहे. जर अशा पद्धतीचं चित्र दिसलं नाही आणि येणाऱ्या या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये जर बौद्ध आणि मातंग आणि महार समाजाला जर डावलून फक्त चर्मकार समाजाला जर उमेदवारी देण्यात आल्या तर निश्चितपणानं जिल्हाभर मी या विरोधात या जे पक्ष आम्हाला डावलतील त्यांना मतदान करू नका, त्यांच्यावर बहिष्कार टाका, अशा पद्धतीचे प्रबोधन आणि सर्व SANGLI जिल्ह्यामध्ये सभा घेऊन सर्व आमच्या आंबेडकरी बौद्ध समाजाला, मातंग समाजाला आवाहन करणार आहे की या प्रस्थापित पक्षाने आपल्याला डावलले त्यामुळे आपण सुद्धा मतदानात यांना डावलून जे पक्ष आपल्याला संधी देतील त्या पक्षाच्या पाठीशी आपण ठाम उभं राहणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने मी आज आपल्या मीडियाच्या माध्यमातून सर्व बौद्ध, महार आणि मातंग समाजाला आणि सर्व राजकीय पक्षांना विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.